उत्तर महाराष्ट्रातील सर्वात मोठा क्रेडाई प्रॉपर्टी एक्स्पो दोन हजार पंचवीस मध्ये ओमकारेश्वर स्काय पार्कचे आकर्षण. उत्तर महाराष्ट्रातील सर्वात मोठा आणि प्रतिष्ठित असा क्रेडाई प्रॉपर्टी एक्स्पो दोन हजार पंचवीस ठक्कर डोम सिटी सेंटर मॉल जवळ नाशिक येथे उभारण्यात आला असून आज या भव्य एक्स्पोचा चौथा दिवस आहे. या प्रॉपर्टी महोत्सवाला नाशिककरांचा आणि गुंतवणूकदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून विविध नामांकित बिल्डर्स व डेव्हलपर्सनी आपले प्रकल्प सादर केले. या एक्स्पोमध्ये ओमकारेश्वर स्काय पार्क या प्रकल्पाचाही समावेश असून कंपनीचे डायरेक्टर विशाल कपिले यांनी या प्रकल्पाबद्दल सविस्तर माहिती दिली आहे. त्यांनी सांगितले की या प्रकल्पात जागेची निवड, बांधकामातील गुणवत्ता तसेच अत्याधुनिक सुविधा या गोष्टींवर विशेष भर देण्यात आलाय. त्यामुळेच गृहप्रेमी या प्रकल्पाकडे विशेष आकर्षित होत आहे. गेल्या तीन दिवसांपासून ओमकारेश्वर स्काय पार्कच्या स्टॉलवर मोठ्या प्रमाणात ग्राहकांची गर्दी पाहायला मिळत आहे. नाशिकच्या वाढत्या शहरीकरणाला अनुसरून आधुनिक जीवनशैली आणि सोयीस्कर घरांची मागणी पूर्ण करण्यासाठी हा प्रकल्प महत्त्वाचा ठरणार आहे. क्रेडाई प्रॉपर्टी एक्स्पो दोन हजार पंचवीस मध्ये ओमकारेश्वर स्काय पार्क हे एक प्रमुख आकर्षण ठरत असून गृहप्रेमी व गुंतवणूकदार या दोघांसाठीही उत्तम संधी उपलब्ध करून देत आहे.
नमस्कार, नाशिक लोकशाही न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत. नाशिक क्रेडाई प्रॉपर्टी एक्स्पो दोन हजार पंचवीस आणि उत्तर महाराष्ट्रातील सगळ्यात मोठ्या प्रॉपर्टी एक्स्पोचा आज चौथा दिवस आहे. गेल्या तीन दिवसांपासून येथे अमाप प्रमाणात ग्राहकांची गर्दी पाहायला मिळते. तर आपण आलो आहे ओमकारेश्वर स्काय पार्क येथे. आपल्यासोबत आहेत त्या ओमकारेश्वर स्काय पार्कचे डायरेक्टर विशाल कपिले. तर सर, आतापर्यंत गेल्या तीन दिवसांपासून अ, किती लोकांची अ, इथे व्हिजिट केलं किंवा कोणकोणत्या लोकांनी इथे इन्क्वायरी केली?
अ, तीन मागच्या तीन दिवसात लोकांनी खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे. तीनशे प्लस विजिट्स आपल्याला झालेले आहे. साईटवरती पण पन्नास प्लस ग्राहक साईट व्हिजिट करून गेलेले आहे आणि खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. आणि या पुढच्या अजून या दोन दिवसात आम्हाला नक्की चांगले अजून प्रतिसाद मिळून आमच्या चांगले बुकिंग पण होईल आम्हाला ही अपेक्षा आहे. अ, पाच दिवसानंतर ज्यांना आमच्याशी संपर्क साधायचा आहे त्यांनी मानेनगर इथे आमच्या ऑफिसवर येऊन संपर्क साधायचा. पत्ता ओमकारेश्वर स्काय पार्क, मानेनगर, माने मार्ग, रासबेरी मेरी link road, Panchavati, Nashik. Contact number triple seven triple zero five seven three two.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.